नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव अवश्य सांगा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घेऊया आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेले. आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती सावनेर कापूस लोकल आवक तीन हजार चारशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल आवक दोनशे सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक एकशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल आवक पाचशे बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे तीस रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल आवक एकशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सत्तावीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरेड कापूस लोकल आवक आठशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. वरोरा कापूस लोकल आवक तीन हजार एकशे चार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. वरोरा कांबाडा कापूस लोकल आवक एक हजार नऊशे सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नेर परसोपंत कापूस लोकल आवक पंचवीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सहा हजार पन्नास रुपये क्विंटल. मांडळ कापूस लोकल आवक एकशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणा कापूस लोकल आवक तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक चौदाशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पंधरा रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक सात हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक पाच हजार पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पाच रुपये क्विंटल. तरी होते तेरा जानेवारी दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन होडसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.